नमस्कार, आपण रबाळेमध्ये आहोत. हा नवी मुंबईचा रबाळे आहे. या ठिकाणी पाठीमागे पाहू शकता रेशनचं दुकान आहे आणि या ठिकाणी एक प्रकारचं भोंगळ कारभार चालू आहे. काय विषय आहे नक्की आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर म्हात्रे सर आहेत. सर, काय सांगणार आहात आजच्या या तुम्ही राशन कार्डच्या दुकानात आलेले आहेत, काय आहे विषय?
समोर उभे असलेल्या महिला भगिनी ज्या आहेत त्या माझ्या ऑफिसला आलेल्या 2 दिवसाआधी आणि त्यांनी त्यांना रेशन कमी मिळतं म्हणून माझ्याकडे तक्रार केली. तर आपण ऑनलाईन सर्च केलं असता त्यांची जी ॲबिलिटी आहे, म्हणजे त्यांना जेवढं मिळतं ते दाखवते आणि रिसिव्हिंगमध्ये पूर्ण दाखवत होतं. तर आपण ऑनलाईन सर्च करून त्याचे स्क्रीनशॉट मारले, सगळं विचार केला आणि त्याच्यानंतर जवळजवळ मी माझ्या ओळखीतल्या 10 दुकानदारांना फोन केले आणि त्यांना विचारलं की हा काय प्रकार आहे, रिसिव्हिंग दाखवतोय आणि हे त्याची ही ॲबिलिटी दाखवतोय, तर रिसिव्हिंग दाखवतोय तर द्यायला पाहिजे. मग मी ह्या दुकानदारांबरोबर फोनवर बोललो असता ते बोलतात नाही त्यांची KYC पूर्ण नाही, पण KYC पूर्ण नसेल तर त्यांना 8 किलो किंवा 6 किलो कसं देऊ शकतो?
बरोबर आहे.
म्हणजे आज लाडकी बहीण योजनेची eKYC चालू आहे, eKYC नाही झाली म्हणून काय गव्हर्नमेंट 500 रुपये देते आणि 1000 रुपये बाकी ठेवते असं काही नाही आहे ना. शिंदे साहेबांनी चालू केलेली ही जी योजना आहे जे प्रत्येक गरिबाला त्याचा त्याचा हक्क मिळाला पाहिजे. त्या अनुषंगाने मी आज ह्याच्याशी बोललो असता त्या दिवशी तर त्यांनी चुकीची उत्तरं दिली. तर मी आज त्यांना भेटायला आलो, त्यांनी त्यांच्या ऑफिसरला फोन केला असता ते पण तेच सांगतात, जर त्यांच्या 8 तारखेच्या कार्डवरती जर तेवढं दाखवत नव्हतं आणि आज दाखवते तर ते द्यायला पाहिजे. तरी सुद्धा ते वाद घालत होते की नाही नाव गेटिंगमध्ये काय दाखवत नाही आहे. म्हणजे एकतर आपला ॲप खराब आहे, गव्हर्नमेंटने दिलेला ॲप खराब आहे किंवा रेशनिंग दुकानदारांना दिलेला हा ॲप बरोबर नाही आहे. तर अशीच तक्रार जर परत परत येत राहिली तर आम्हाला याच्या रिजनल ऑफिसरजवळ कंप्लेंट करायला लागेल, कारण की रेशनिंग दुकानात माझ्यासारखा माणूस घ्यायला येत नाही. माझंही रेशन कार्ड आहे, पण जे गरीब येतात ज्यांना गरज आहे त्यांना रेशनिंग मिळावं हीच आमची अपेक्षा आहे.
आज अनेक ठिकाणी अशा पद्धतीचं मशीनमध्ये खराबी असेल किंवा त्याचं प्रिंट निघत असेल, प्रिंट निघत नाहीये, परंतु कुठंतरी याला जबाबदार जे अधिकारी वर्ग असतील किंवा स्वतः संबंधित जे दुकानदार आहेत हे सुद्धा त्याची जे त्याला रिपेअरिंग करून घेतला पाहिजे वेळेमध्ये, याबद्दल काय?
बघा, बदल हा निसर्गाचा नियम आहे, त्यामुळे काय माहिती आहे का, रिपेअरिंग तर करायलाच लागणार, कारण की बोलण्याची पद्धत सुद्धा ह्या दुकानदारांची बरोबर नाही. कारण की आता त्या महिलेने गहूच्या ऐवजी तांदळाच्या ऐवजी गहू दे बोलले तर त्याची उर्मट भाषा होती, ती उर्मट भाषा चालणार नाही, कारण की काय हे महाराष्ट्र आहे, इकडे ती उर्मट भाषा चालून घेणार नाही. आणि जर कोणाला हक्क देत नसतील तर मग ह्याच्या विरुद्ध खरोखरच एक आंदोलन उभं केलं जाईल आणि मग बघूया रेशनिंग ऑफिसर काय बोलतायत.
नक्कीच आपण संबंधित महिला आहे, त्यांना मराठी बोलता येत नाही, त्यांच्याशी आपण हिंदीमध्ये बोलणार आहोत. क्या आपके साथ में हुआ है, क्या बताएंगे दीदी?
हाँ, मैं 12 तारीख को आई थी। मेरा राशन कार्ड बिहार का है और मैं आई राशन लेने, तो मेरे 6 आदमी का नाम है राशन कार्ड में और मुझे 30 किलो राशन मिलता है।
उधर देखिए. हाँ.
तो मैं राशन लेने आई तो ये मुझे 8 किलो राशन दिए और बोले कि आपका KYC पूर्ण नहीं है। तो मैं बोली पूर्ण होता तो इतना भी नहीं, सब मिलता, नहीं होता तो थोड़ा भी नहीं मिलता। तो बोले नहीं, आपको 8 किलो ही मिलेगा। मैं चली गई, फिर मैं दोबारा आई, बोले कि आपका वेबसाइट ही नहीं खुल रहा है। मैंने अपने मोबाइल में ऐप डाउनलोड कर रखा था, तो मैं उसमें देखी तो मेरा आ रहा था, बता रहा था कि 24 किलो गेहूँ और चावल और 6 किलो गेहूँ आपका रिसीव हो चुका है। इसके बाद मेरा इनके पीयूष भाई से बात था तो मैं उन फोन की, फिर कार्यालय गई तो ये भाई से बात हुआ तो इन्होंने बोला कि ठीक है। फिर 2 दिन से ये ऑनलाइन दिखा रहे थे कि नहीं आपका केवाईसी पूर्ण नहीं हुआ है तो नहीं मिला। फिर
24 किलो के बदले कितना किलो दिया आपको?
30 किलो के बदले 8 किलो।
30 किलो.
हाँ, मुझे मिलना चाहिए था 30 किलो और मिला था मुझे 8 किलो।
तर आपण पाहू शकता की 30 किलोच्या ऐवजी केवायसी केल्याने हा एक चुकीचं त्यांना मेसेज सांगून त्यांना 8 किलो देण्यात आलेला आहे. आतमध्ये ते स्वतः जे राशन दुकानदार आहेत त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. क्या बताएंगे की त्या महिलांनी जे आरोप केलेले आहेत की 30 किलो त्यांना ऑनलाईन दाखवत आहे, पण तुम्ही त्यांना 8 किलोच दिलेले आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर, एक मिनिट हा, त्यासाठी मी पण प्रूफ देऊ शकतो. आज आपका कार्ड दो, कार्ड दो आपका. वो ऐप खोलो आपका ऐप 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 जो मेरा मोरा रेशन ऐप खोलो. दादाकडे आहे ना, दादाकडे फोटो द्या ना, दादाकडे फोटो.
नक्की हा प्रक्रिया कशी आहे ते दाखवा.
दोनच मिनिटं, दोनच मिनिटं दादा खोलो. ये देखो, एक्चुअली कैसा इनका मालूम है सर, ये देखो, अभी ये बोल रहे थे कि ट्रांजेक्शन दिखा रहा नहीं, ट्रांजेक्शन दिखा रहा. अभी आपको सामने चेक कराता हूँ.
त्यांना 8 किलो कसं काय तुम्ही दिलं?
तोच बोलला दादानी तो ऍप मध्ये फोटो काढलाय, तर मी आता तो पण दाखवतो. त्याच्यामुळे दादाचा मोबाईल घ्या, एक मिनिट फक्त दाखवतो.
मग या सगळ्या गोष्टीची जिम्मेदारी कोण घेणार?
हे ह्यांना इथेच बोलला मी, ज्या दिवशी आले होते ना 12 तारीखला माझ्याकडे, त्या दिवशी मशीन मध्ये 8 किलो दाखवत होता.
साईड ट्रान्झॅक्शन हॅज रिलेटेड हे आपण बघू शकता, याच्यामध्ये दाखवतंय की हा बंद दाखवतोय. तर त्यांचा जो ऍप्लिकेशन आहे सेल रिसिप्ट, जे मला काही दिवसापूर्वी संबंधित जे रेशनिंग अधिकारी महिला मॅडम आहेत वाशीचे, त्यांच्याशी माझं जेव्हा बोलणं झालं ते म्हणाले की सगळ्या किती किलो मिळतंय काय आहे सगळं त्यांच्या फोनमध्ये येतोय, पण ह्याच्यामध्ये तरी दाखवतोय.
हाँ अंकल, मैं 8 बजे तक हूँ, 8 बजे तक हूँ मैं.
तर आपण बघू शकता ह्याच्यामध्ये सगळं दाखवतोय, पण त्यांच्या मशीनमध्ये दाखवत नाही. म्हणजे काय विषय आहे की नक्की जे राशन दुकानदार आहे त्यांच्याकडे चुकी आहे की वरून सिस्टममध्ये हा प्रॉब्लेम आहे का हे जे ॲप आहे यामध्ये आहे, हे सुद्धा कळायला मार्ग नाही आहे. तर या सर्व गोष्टीसाठी राशनचे जे रिलेटेड अधिकारी वर्ग आहेत हे सुद्धा या संबंधित विषयासाठी, हे जे बातमी आहे त्याच्यासाठी त्यांची सुद्धा तेवढीच जिम्मेदारी या ठिकाणी आहे म्हणावं लागेल.